Hello, hi, good morning.
Hi. Hello. Good morning. Hi, madam.
I am fine. How are you?
We are fine. Hi, madam.
I am also fine, thank you.
Well,
चला आता फळ्यावर तुम्हाला काहीतरी दिसतंय, दिसतंय का सर्वांना?
हो.
आहे ना? आपल्याला शिकायची आहे एक काहीतरी नवीन गोष्ट गमतीशीर पद्धतीने. आता पहिले हे वाचून घ्या तुम्ही. चला वाचा.
एक ते शंभर संख्या शिकूया अगदी गमतीशीर पद्धतीने.
Very good.
पद्धतीने.
एक ते शंभर संख्या शिकूया अगदी गमतीशीर पद्धतीने, म्हणजे हसत खेळत. आणि आता या ठिकाणी तुम्हाला मी एक ते शंभर पर्यंतचे अंक कसे आपण शिकलो किंवा अजून कसे शिकायचे, व्यवस्थित सराव कसा करायचा ते बघणार आहोत. आता इकडे मी तुम्हाला अंक लिहून दिले, दिसतात सगळ्यांना?
हो.
आणि इकडे गंमत आहे आपली. काय आहे? गंमत. काय आहे?
गंमत.
गंमत आहे. एक ते दहा पर्यंतचे अंक शिकण्यासाठी आपण काय बोललो होतो?
गाणं.
गाणं बोललो होतो. कोणतं गाणं होतं?
बाळांनो या गाणे गाऊया, बसा बसा थोडे थोडे अंक शिकूया.
मग आता त्या गाण्याने आपण हे अंक शिकलो, दहा अंक, एक ते दहा अंक शिकलो, शिकलो की नाही?
हो. हो.
आता हे पुढचे अंक कसे बोलायचे बघा, लक्षात ठेवा. आता व्यवस्थित लक्ष द्या सगळ्यांनी.
हो.
आता इकडे बघा, हा पहिला आपण घेऊया. दहाच्या नंतर जो अंक आपण लिहितो तो असा लिहितो, बरोबर की नाही?
हो.
याला बोलतात अकरा. काय बोलतात?
अकरा.
पण हे अकरा कसे लक्षात ठेवायचे? आयुष खाली बस, अनुष. हे अकरा कसे लक्षात ठेवायचे ते आता आपण इथं बघणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलं तर ते अकरा आहेत, पण जेव्हा कधी मी तुम्हाला पुन्हा विचारेल की याला काय म्हणायचं, मग तुम्ही कसं लक्षात ठेवणार? तर त्याची एक गंमत आहे बघा. हा, आता हा जो तुम्हाला दिसत आहे एककचं घर आहे, शेवटचं एकक, आणि हे आहे
दशक.
दशकचं घर. आता जर एककच्या घरामध्ये एक आला, एक जर आला तर त्याला काय बोलायचं? एकच बोलायचं. काय बोलायचं?
एकच.
एक. काय बोलायचं?
एक.
एक बोलायचं. आणि दशक मध्ये जो एक आलेला आहे त्याला बोलायचं आहे रा. काय बोलायचंय?
रा.
रा. मग याला काय बोलणार तुम्ही? रा. आणि वाचत असताना पहिल्यांदा एककच्या घरातला अंक वाचायचा. एक रा, एक रा, एक रा.
एक. रा. एक. रा. एक. रा.
काय तयार झालं? एक रा. काय तयार झालं?
अकरा.
एकरा तयार झालं. पण आपल्याला एकरा बोलायचंय का? आपण काय बोलतो त्याला?
अकरा.
अकरा बोलतो. काय बोलतो?
अकरा.
मग बोला एकरा, एकरा,
अकरा.
पहिले एकरा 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 एकरा
एकरा एकरा अकरा.
अकरा. मग आता हे जमेल वाचायला?
हो.
एक रा एकरा अकरा.
रा एकरा अकरा.
सोपं आहे की नाही?
हो.
चला पुढे जाऊया. सगळ्यांनी बोलायचं, एका दोन मुलांनीच बोलायचं नाही. अकरा झाले. आता घेऊया आपण पुढची संख्या. आता हे कोण करेल बरं? दोन ला काय बोलतो बरं आपण? हे बघा इथे दिले, इकडे बघा, दोनचा पाडा बोलतो की नाही आपण?
बे बे
कसं बोलतो?
बे बे बे
बे दोन्ही चार. Stop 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 stop. बे एका बे असं लिहितो आपण, बरोबर? बे एके बे, बे दोन्ही चार. आता हा बे बोलतो की नाही याला आपण?
हो.
बे बोलतो म्हणजे दोनलाच बे पण बोलतात. काय बोलतात?
बे
बे. मग ह्या दोनला आपल्याला काय बोलायचं आहे?
बे
बे. काय बोलायचं आहे? बे बोलायचंय. बे. आणि याला काय बोलायला सांगितलं मी तुम्हाला?
रा
दशक दशक मधल्या एकला काय बोलायचं?
रा
रा. मग इथं काय लिहिणार? मग आता काय झालं? पहिल्यांदा हे वाचायचं, बे रा, बेरा बेरा
बे बेरा बेरा बारा.
काय? बारा. बेरा बेरा
बारा
बारा.
बारा.
बेरा बेरा बारा.
बेरा बेरा बारा.
मग याला काय बोलणार तुम्ही आता? बारा. काय बोलणार?
बारा.
समजलं?
हो.
चला पुढे जाऊया. जाऊया का पुढे?
हो.
गाडी जोरात चालली आहे का?
हो.
चला पुढची संख्या घेऊया आता. आता बघा, आता या तीनला मी काय बोलायचं सांगते तुम्हाला. इथे दिलंय बघा, तीनला काय दिलंय बघा, काय दिलंय ते.
ते ते
मग याला तुम्ही काय बोलणार? ते. आणि याला काय बोलणार?
रा.
रा. व्हेरी गुड, रा. आणि वाचणार कसं? पहिले हे काय ते
नाही. हो.
वाचा मग आता.
तेरा.
व्हेरी गुड. मग काय तयार झालं?
तेरा.
तेरा. समजलं? तेरा समजले?
हो.
चला गाडी पुढे जाऊया पुढच्या स्टेशनला. आता बघा, आता हे ही संख्या दिसते.
हो.
आता बघा हा, आता इथे गंमत आहे थोडीशी. जसं आपण दशक मध्ये रा बोललो होतो, पण जर एकक मध्ये चार आला, काय आला, तर याला दा बोलायचं.
चार.
काय बोलायचं?
दहा.
चार दा.
चार.
चार आला का चार का दा लावायचं? चार दा.
चार.
काय बोलायचं?
चार.
मग याला तुम्ही काय बोलणार? दा. आणि ह्या चारला बघा सांगितले मी चो, चारचा चो, मग चोदा,
दो. मॅडम लोकीला जाऊ.
चो चो.
दो. दो.
खाली बस, खाली गौरी, गौरी खाली बस, बस खाली. चो दा चौदा, चौदा
चौदा. चौदा चौदा चौदा
चौदा चौदा चौदा चौदा
चौदा चौदा
चौदा. मग हे काय लिहिणार तुम्ही? चौदा. काय बोलणार याला?
चौदा
चौदा. चार दहा लक्षात ठेवा. चार दहा, चार दहा राहील लक्षात.
दहा दहा हो.
चला पुढचा अंक घेऊया आता. आता बघा हा, आता हा काय आहे? पाच.
पाच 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 पाच
पाच. त्याला बोलायचं पण प प पाचचा प प प ला काय करायचं? धरा. प धरा, प धरा, प धरा, प आणि हा धरा. एका मुठीमध्ये धरा, एका मुठीमध्ये प धरा, पंधरा पंधरा पंधरा, पंधरा पंधरा पंधरा.
पंधरा पंधरा पंधरा.
राहील लक्षात?
हो.
जायचं पुढच्या स्टेशनला.
हो.
चला आता आलं पुढचं स्टेशन. हे किती आहेत?
सहा सहा
सहा. सहाला बोलायचं सो.
दोन
हा जा सो सो.
सो
आता सोजा कोणाला म्हणते आई?
बारा बारा
कोणाला? बाळाला. मग बाळाचा ळा. बघा सोजा सोजा बाळा. सो सहाचा सो आणि एकचा काय ळा, बाळाचा ळा. मग आता ळा सो बोलणार का? काय बोलणार? सोळा. काय बोलणार? सोळा. काय बोलणार?
सोळा.
समजलं? सोजा बाळा सोजा.
चौदा बारा चौदा
सोळा.
सोळा.
चार आल्यावर काय?
चौदा.
नाही,
पाच चार
चारदा चारदा चारदा. सोळा. सोजा बाळा सोजा.
सोळा सोळा
चला पुढचं स्टेशन घेऊया. पुढचं स्टेशन हे किती आहेत?
सात
सात आहे तसेच लिहायचे सात. आणि हे याला काय बोलायचं?
सतरा
रा. मग काय झालं?
सतरा
सातरा. सातरा सातरा सात.
सतरा
सतरा,
सतरा.
सतरा. समजतंय का?
हो.
करू का रफ? Very good. सतरा, सतरा.
सतरा.
चला आता पुढचा अंक घेऊया आपण. हे किती आहे?
आठ
आठ. आणि याला काय बोलायचं? रा. काय बोलायचं? मग काय झालं?
अठरा.
आठरा.
अठरा.
अठरा, अठरा, अठरा.
अठरा. अठरा. अठरा.
मग इथं काय लिहायचं? अठरा. आठ, आठ, रा, अठरा.
आठ. अठरा.
चला पुढचं स्टेशन. आता बघा, एकक स्थानी जर नऊ असेल तर त्याला बोलायचं आहे एकोण. काय बोलायचंय?
एकोण.
लक्षातच ठेवायचं, जिथं जिथं तुम्हाला एककच्या घरामध्ये नऊ दिसेल तिथं तुम्ही काय बोलणार?
एकोण.
एकोण बोलणार. मग याला काय बोलायचं?
एकोण.
ए ऐक ना, ऐक ना, अं, श्रेया, आरुषी, तुम्हाला दिलंय ते काम करायचंय तुम्ही. एकोण.
एकोण.
आता बघा, या एकोणीसच्या नंतर खाली काय? दोन दशक, दोन दशक वीस.
वीस. वीस.
मग एकोण, एकोणचा अर्थ काय होतो माहितीये का? एक. एकोणचा अर्थ होतो एक उणा. काय?
एक.
आणि उणाचा अर्थ होतो कमी. काय अर्थ होतो?
कमी.
मग एक कमी, एक कमी आहे कशाला?
वीसला.
कशाला?
वीसला.
म्हणून एकोण.
दोन.
आणि इथं एक न बोलता काय बोलायचं आपल्याला? वीस.
वीस.
कशाला उणा आहे?
एकोणवीस.
वीस लाच उणा आहे, बरोबर की नाही? मग एकोण, मग काय झालं तयार?
वीस. एकोण एकोणवीस.
एकोणावीस,
एकोणावीस.
एकोणवीस, एकोणवीस, एकोणावीस,
एकोणवीस. एकोणवीस.
एकोणवीस, एकोणवीस, एकोणावीस.
एकोणवीस. एकोणवीस. एकोणावीस.
समजलं? आता पुढे एकोण लक्षात ठेवा, नऊ एकक मध्ये आला, हे खूप महत्वाचं आहे. नऊ एकक मध्ये आला तर काय बोलणार तुम्ही त्याला? एकोण. काय बोलणार?
एकोण.
एकोण. आता बघा शेवटचं जे तुम्ही आता सांगितलं वीस. आता हे एककचं घर आहे, हे दशकचं घर आहे. दशकच्या घरात किती आहे? दोन. एक दशक किती असतो?
दोन. दहा.
दहा. आणि दोन दशक किती झाले मग?
वीस.
वीस. हे दहा आणि हे दहा किती झाले?
वीस.
मग हे किती आहे? दोन दशक वीस. हे काय लक्षात ठेवायची फारशी गरज नाही.
वीस.
दोन दशक वीस.
वीस.
समजलं?
हो.
इकडून जा बेटा, इकडून जा, इकडून जा गौरी, इकडून जा.
मॅडम.
हा जा. अकरा ते वीस समजले सगळ्यांना अंक?
हो.
आता मला वाचून कोण दाखवेल बरं?
मॅडम
इकडून जा ना बाई, इकडून जायचं बेटा, असं मधून मधून नाही जायचं, त्या मुलांना डिस्टर्ब होतं ना मग. चला या, कोण वाचून दाखवते? कोण येते? चला लवकर पटकन. आर्यन चल. हम्म, चला वाचा. आता हे सांग मला सगळ्यात पहिले, याला काय बोलायचं? जोरात.
माझं नाव
रा. मग काय बोलणार? एकरा एकरा अकरा. जोरात जोरात, सगळ्या मुलांना कळलं पाहिजे. हा,
एकरा एकरा अकरा.
Very good. चला पुढचा अंक, पुढचा अंक कोण सांगतंय? हा मला. हा चला वैष्णवी, मी जसं शिकवलं तसंच सांगायचं. हा
तेरा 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 बारा.
जोरात. व्हेरी नाईस. टाळ्या वाजवा वैष्णवीसाठी. Very good. चला नेक्स्ट. चला एकनाथ, कमॉन, जोरात. तीन. याला काय बोलायचं? रा, जोरात बोल आता. हा बेरा बेरा कसं काय? हा तीन आहे. तीरा तीरा तेरा,
तेरा तेरा तेरा
तीरा तीरा तेरा.
तेरा तेरा तेरा.
चला एकनाथने लक्ष नाही दिले. चला पुढे नेक्स्ट. चला सार्थक. दोन. हा दहा, चार दहा, चार दहा, चार आहे. मग याला काय बोलायचं? बोल ना मग. हा बोल आता, चल.
चौदा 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 चौदा
व्हेरी गुड. परत चार दहा, चार दहा, चौदा.
चौदा.
Very good. चला नेक्स्ट. चला राहुल. हम्म ये. हे किती आहेत? पाच. आणि किती आहे? आता हे पाच आहेत का नाही? तेरा, तेरा नाही, हे पाच आहेत की नाही? पाच ला काय केलं आपण? धरा. काय केलं?
धरा
मग हे काय झालं? पाच. पाचचा काय घ्यायचा? पा घ्यायचा फक्त, किंवा प घ्यायचा फक्त. प प धरा, प धरा, प धरा.
प प धरा
इकडे बघा, प धरा, प धरा, पंधरा.
पंधरा पंधरा पंधरा.
Very good. चला पुढे नेक्स्ट, पटकन, कमॉन. चला पुढचा. हा चला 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 चला. किती रे? सहा. सहाचं काय सांगितलं तुम्हाला मी?
सोजा.
सोजा सोजा सो, सोजा सोजा सो. आणि सोयला झोपायला कोणाला सांगते आई? बाळाचा ळा. सो बोल ना मग. सोजा सोजा बाळा,
सोजा सोजा बारा.
सोजा सोजा बाळा,
सोजा सोजा बारा.
सोळा.
सोळा.
Very good. चला पुढे. आता तर खूप सोपं आहे पुढचं, पुढचं खूप सोपं आहे. चला कोण येते?
मॅडम
चला वैष्णवी. हे किती आहे? जोरात बोलायचं. हे तिकडे नको बघू, हे किती आहेत सांग मला पहिलं फक्त. याला किती बोलते तू ते सांग. हे किती आहेत हे? हा, मग याला काय बोलायचं? सात. आणि याला रा. मग काय झालं? सातरा, सातरा. जोरात जोरात. सतरा, सातरा, सातरा, सतरा. Very good. चला नेक्स्ट. पुढचं तर खूप सोपं आहे अजून. आर्यन, कमॉन फास्ट राजा. आता हे किती आहेत? आठ. आणि याला काय बोलायचं? रा. मग काय? अठरा, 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 अठरा. Very good. चला नेक्स्ट. आता कोण बरोबर बरोबर सांगेल? सार्थक. जोरात बोलायचं, इथे उभं राहून बोल. हा, याला काय बोलणार ते सांग पहिलं. जोरात, एकदम जोरात. याला काय?
एकोण.
एकोण. काय बोलायचं?
एकोण.
आणि हा, याच्यानंतर कोणता अंक येतोय?
वीस.
वीस येतो. मग एकोण बोलायचं आणि याला काय बोलायचं?
वीस.
वीस. चला सांगा जोरात. एकोण, एक उणा, एकोण, एक उणा, एकोण, एक कमी, एकोण, एक कमी. उणा म्हणजे कमी ना? आणि कशाला कमी? वीस ला. एकोण वीस, एकोण वीस, एकोण वीस. Very good. चला आता शेवटचा सोप्पा, एकदम सोप्पा. कोण येते? गंगारामला बोलूया. चला रांगा रांग. वाचा. हा, झिरोच आहे तो. आणि हा दोन. कोणतं घर? घर कशाचं आहे? अरे घर कशाचं आहे? हे घर कशाचं आहे? एकक. व्हेरी जोरात बोलायचं बेटा. एकक. आणि हे कशाचं आहे? दशक. मग दोन दशक किती होतात? तीन. आणि एकक मध्ये काय आहे का? काहीच नाही. मग हे किती झाले? वीस. जोरात टाळ्या वाजवायच्या. Very nice, well done. चला बाबू, समजलं अकरा ते वीस? पुढचे अंक आपण उद्या शिकणार आहोत. चालेल? चला लिहून घ्या मस्त मस्त छान छान.